की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला शिवसेनेमध्ये आज प्रवेश दिला आज शिवबंधन या ठिकाणी बांधलं आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या पिंपरी चिंचवड आणि मावळ मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीनं आणि सर्व सर्व मावळमधील सर्व मी आदरणीय उद्धव साहेब त्याचप्रमाणे आदरणीय संजय राऊत साहेब तसेच आमचे आदरणीय सचिन आयरसाहेब आणि पिंपरी चिंचवड आणि मावळमधील सर्व आमचे प्रमुख पदाधिकारी त्याचप्रमाणे आदरणीय विनायक राऊत साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो तर वाजतो एक अनेक वर्षापासून आणि आमचे साहेब असतील तर ते दररोज आपल्याला काही ना काहीतरी एक दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सकाळी मीडियाच्या माध्यमातून आपल्याला मिळतं आणि आपण जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल देशामध्ये असेल अनेक समस्या आहेत महागाई आहे बेरोजगारी आहे आणि आपण जर प्रामुख्याने जर बघितलं तर संविधानाची संविधानाच्या बाबतीमध्ये या मंडळींनी अतिशय चुकीचे भूमिका घेतली आणि वेगवेगळे मुद्दे त्यातनं काढले वेगवेगळ्या ज्या काही घटना आहेत त्यातनं काढण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला आणि त्याचा विचार आमच्या सर्व मित्रपरिवार आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आला आणि आपण शिवसेनेमध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तिथं काम करायचं असं ठरलं आणि त्यानंतर मी साहेबांची भेट घेतली आणि साहेबांची भेट घेतल्यानंतर म्हणजे मला असं वाटलं नाही की मी ज्यावेळेस सुरुवातीला वाटायचं की बाबा साहेब काहीतरी म्हणजे बोलतील का नाही काय बोलतील परंतु ज्यावेळेस मी आलो तर एक मित भाषीय आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं हे व्यक्तिमत्व आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांच्या समोर मी शिवसेनेमध्ये आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आपण जी द्याल जबाबदारी ती जबाबदारी निश्चित मी पार पाडेल आणि शिवसेनेला या मावळ मतदारसंघामध्ये टिंबवनापिने एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम मी करेल असे मी आपल्याला ग्वाही देतो मी आपल्या सबंत यानंतर राऊतसाहेब आपल्याला मार्गदर्शन पन्नाकेर्पिओ <laughs> शिवसेनेमध्ये आलेले आहे शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधनात बांधून या पौगा सादरी करून घेतलेला आहे शिवसेनेचा पैवा हा खूप मोठा आहे आणि आमचे कुटुंब प्रमुख हे माननीय उद्धव ठाकरे संतोषजी म्हणाले की जेव्हा त्यांना प्रत्येक भेटलो तेव्हा भाऊ झाला आम्ही सगळे शिवसेनेच्या बाबतीत भाऊकच असतो पण आता आपल्याला लढायचं आहे आणि तुमच्यावरची जबाबदारी मावळ शिवसेनेकडे परत खेचून आणायची तेवीस मावळताना दोन हजार तेवीस मावळताना हा शिवसेनेचा सूर्य पुन्हा एकदा मला तेजाना इतिहासा उलवला लागले चिठणी चिंचवड मावळ या सगळ्या भागातून शिवसैनिक आले संतो दिना मानणारे कार्यकर्ते आलेले आहेत ते सगळे आजपासून शिवसैनिक झाले आणि शिवसेनेमध्ये कोणत्याही पदापेक्षा शिवसैनिक हे पद सर्वोच्च आहे आम्ही सगळे खासदारच्या गावातून गावातच पाठवायचा मला पूर्ण खात्री आहे संख्येनं ज्या ताकदीनं आपण आलेला आहात ही ताकद संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये मावळमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेना वाढवणारी ही ताकद आहे नाही ना प्रत्येक विधानसभा महानगरपालिका या प्रत्येक महानगरपालिकेपासून ग्रामपंचायतीपर्यंत आपल्याला काम करून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे आणि माननीय उद्धव ठाकरे यांचे हात त्या दृष्टीने मजबूत करायचे ज्याने या महाराष्ट्राचा अपमान केला ज्याने या मातोश्रीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला त्या पवित्र वास्तूमध्ये आपण आज उभे आहोत ते पावित्र्य आणि की ताकद असतात दाखवण्यासाठी आपण हे जमवं म्हणून मी पुन्हा एकदा संजोगींचं अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो की आपण या संघर्षाच्या काळामध्ये आमच्याबरोबर उभे राहिलेलं आहे जय हिंद जय महाराष्ट्र सर्व शिवसेनेच्या वाघानं आमचं सगळ्यांचं मी म्हणून आणि शिवसेने स्वागत कसं आहे कुठला स्टँड ताडताना नाही येणार एक कायम पाहिजे ना मध्ये आता एवढा स्टँड बदलणारी आज स्वागतणार आहे आता संजीव जी बोलले त्याचा उल्लेख संजय आपण सुद्धा केला मला भेटल्यावर <laughs> तुम्ही भाऊक झाला हा काळ असा आहे की मला भाऊक आणि खाऊक याचा फरक कळायला लागले काही जण जे फाऊक आहेत तुमच्यासारखे भावनेला महत्व देतात ज्यांच्यामध्ये काही संवेदना आहे संवेदनशील आहे ते सर्व निष्ठेने भागव्यासोबत आहे आणि काही जे घाऊक आहेत जे मागाशी तुम्ही काय भक्ता दिलीत <laughs> आता ते कोण घाऊक आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज आहे गरज नाही आहे पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची आजची आवश्यकता आहे तसं पाहिलं तर हा मावळ लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून तो निर्माण झाला त्यावेळेपासून शिवसेना जिंकत आलेली आहे अगदी सुरुवातीला आपले बाबासाहेब होते नंतर मी शब्द दिला होता म्हणून हे आता गद्दार झाले त्यानं उमेदवार दिली म्हणजे असं काही नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता आता त्यांनी गद्दारी केली गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक आज आणि गाणीच्या गद्दारामध्ये फरक स्वच्छ आहे आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात काय असं शिवसेनेकडे आत्ता सत्ता सत्ता जी होती ती पुन्हा येणारच आहे त्याच्याबद्दल दुमत नाहीच आहे पण सत्ता त्यांनी हिसकावून घेतली गद्दारी केली आणि तसं पाहिलं तर नेहमी एक राजकारणामधला पायंडा आहे की जिथे सत्ता असते तिकडे गर्दीचा ओघ असतो पण आपल्याकडे उलट आहे काल सुद्धा जळगावमधन बरेच लोक शिवसेनेत आले आज तुम्ही सगळेजण आलात इकडे सत्ता नसताना तुम्ही सत्ता आणण्याच्या जिद्दीने इकडे आलात आणि सत्ता आहे तिकडे आपली खुर्ची टिकवण्याच्या लाचारी जे गेलेले आहेत त्यातला स्वाभिमानी आणि गदारीतला फरक आहे मला इथे जास्त काही मोठं भाषण करायचं नाही पण तुमचा उत्साह मला सांगतोय की तिकडे प्रचाराला मला येण्याची गरजच नाही लोकसभेमध्ये सुरू असेल काही देखील साहजिकच आहे मी प्रचाराला नक्की येणार आणि हा मतदारसंघ जरासा भौगोलिकदृष्ट्या वेगळा आहे थोडासा एक डोंगरावरती जातो बराचसा खाली येतो पण आज रायगडमधले सुद्धा माझे सगळे शिवसैनिक पदाधिकारी उभे आहेत माझ्या आणि त्यांनी मला पहिल्यांदाच सांगितलं की साहेब तुम्ही द्या तो उमेदवार तुम्ही उमेदवार द्या आम्ही या गदाराला घालणार आता मोठ मोठं काम हे तुमचं आहे जे वरचे लोक आहेत पिंपरी चिंचवड मावळ वगैरे त्या भागातले कारण इथून आपल्याला मोठी आघाडी पाहिजे त्यांच्याकडे तसं बघितलं तर पर्याय दुसरं कोणीच नाहीये मागे एकदा मी असं बोललो होतो की आपल्याला विचारलं जातं इंडिया आघाडीकडे पर्याय कोण म्हणजे आमच्याकडे पर्याय खूप आहेत पंतप्रधान पदासाठी पण भारतीय जनता पक्षाकडे कोण आहे आणि त्यांचं कर्तृत्व आपण दहा वर्ष पाहिले नाही आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही आणायचे आता सगळेजण या मतदारसंघातल्या आलेल्याच आहात कामाला सुरुवात करा आणि खास करून मधल्या काळामध्ये आपण जो एक शिवसेना म्हणून कार्यक्रम सुरू केला होता की गावागावामध्ये होऊ दे चर्चा त्या त्या तो कार्यक्रम पुन्हा सुरू करा गावागावात जायचं सभा समारंभ नाही पण महिला ताई बसलेल्या आहेत जाऊन बसा त्यांच्यामध्ये ताई तुम्ही महिला आहात की के ह्या या केंद्राच्या योजना आहेत खरोखर काय लाभ मिळाला समजा आपल्या शेतकऱ्यांसाठी योजना आहेत काय शेतकरी दादा योजने तुला काय लाभ मिळाला आठवडी बाजार असेल कुठे तिकडे जाऊन बोला पारावरती बसा या वाड्या वस्त्या पाडे सगळे आहे तिकडे जाऊन होऊ नये चर्चा काय काय सरकारने दहा आवश्यक केलं कारण त्यांनी आता सुरू केले मोदी सरकार म्हणजे सरकार जनतेचं पैसा जनतेचा आणि प्रचार त्यांचा आणि तो ठिकठिकाणी थीक रथ आडवत आहेत लोकांनी जाब विचारतायत की नक्की काय आहे नक्की सरकार कोणाचं योजना कोणाच्या पैशातल्या तर या योजना खरोखर लोकांपर्यंत पोहोचल्या की नाही त्याची एक सुरुवात करा बाकी निवडणूक कशी जिंकायची मला त्याची काही काळजी नाहीये कारण तुमचा उत्साह दांडा आहे हा दांडा उत्साहात विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि एक सांगतो की संजोग दिन तुम्ही आणि तुमच्या सोबत जेवढे लोक आलेत कारण गौतम आता ते एकनाथजी पण आले तर आता ते त्यांना ते शिवसैनिकच आहे पूर्वसैनिकच आहे आता दोन्हीन नवी काय नाही एकदा शिवसेनेत आला की सगळे शिव आणि सगळ्यांनी एक आपलं भगवा आकार